पावसाळी अधिवेशनामधील आजचा दिवस जसा बच्चू कडू यांच्या या वक्तव्यानं गाजला तसाच तो गाजला आणखी दोन गोष्टींनी. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे राजभवनावरती वाढलेल्या हालचाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरळीमधील हिट अँड रन प्रकरणामधील सर्वात मोठी अटक. दोन्ही बातम्यांचं विश्लेषण करूयात. पहिले जाऊयात राजभवनात. आज राज्यपालांच्या भेटीला आधी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि नंतर प्रमुख विरोधी पक्षनेते पोहोचले. Devendra Fadnavis आणि राज्यपाल रमेश बैस यांच्या भेटीमध्ये विधान परिषदेच्या सभापती निवडीवरती चर्चा झाल्याची माहिती आहे, कारण याच अधिवेशनामध्ये सभापती निवड करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. 2022 साली रामराजे नाईक निंबाळकर सभापती पदावरून निवृत्त झाले होते आणि तेव्हापासून विधान परिषदेचं सभापती पद रिक्तच आहे. फडणवीसांनंतर आजच दुपारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील राज्यपालांची भेट घेतली. विधान परिषदेच्या सभापतीची निवडणूक लवकरात लवकर जाहीर करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली आहे आणि त्यामुळे आता राज्यपाल काय निर्णय घेणार याकडे सत्ताधारी आणि विरोधकांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आता दुसरी बातमी, वरळी हिट अँड रन प्रकरणामध्ये आज पोलिसांनी मोठी कारवाई करत मुख्य आरोपी मिहीर शहाला अटक केली आहे. या आधीच मिहीर शहाची आई, वडील, बहीण असे सगळे कुटुंबीय अटकेत आहेत. अपघातानंतर मिहीर फरार झालेला होता. त्याचा आज शहापूरमधून त्याला अटक करण्यात आलेली आहे. तिकडे राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई करत जुहूच्या व्हाईस ग्लोबल तापस बारला सील केलं. याच बारमध्ये मिहीर शहा पार्टी करून मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवत होता आणि याच मिहीर शहाच्या हिट अँड रन प्रकरणाचे पावसाळी अधिवेशनातही पडसाद उमटले. गेल्या काही दिवसांमधल्या घटनांचा आधार घेत मिहीर शहावरून आदित्य ठाकरेंनी शिंदे सरकारवर घणाघाती आरोप केले. फक्त हिट अँड रन म्हणून या वरळी प्रकरणाकडे न पाहता यावर हत्येचं प्रकरण म्हणून गुन्हा नोंदवला पाहिजे असं म्हणत आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे.
आता ज्या काही गोष्टी लोकांसमोर येत आहेत, मग सीसीटीव्हीचं फुटेज असेल, जे काही पोलिसांनी आपल्या समोर आणलेलं आहे की फरफटत नेल्यानंतर पुन्हा एकदा गाडीत चालक बदलले आणि परत त्यांना उडवलं गेलं, ही मर्डरची केस आहे आणि ह्याला मर्डरची केस म्हणूनच ट्रीट झाली पाहिजे, ही आमची मागणी राहील. दुसरं म्हणजे हलगर्जीपणा ह्याच्यात झालेला आहे आपल्याला दिसत आहे, कारण साधारणपणे 60 तास एखादा अक्युज्ड तो मिहीर शहा, हा शहा लपला होता कुठे, कसा लपला, सीसीटीव्ही मध्ये का नाही दिसला, का पकडलं गेलं नाही 60 तास, काही लपवण्याचा प्रयत्न होता का? मला वाटतं ह्याच्यावर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे.
नमस्कार.
मन सुद्ध तुझं ही वेगळ्याच प्रकारची मालिका
तुम्हा सगळ्यांना खूप आवडली होती.
याचा दुसरा सीझन कधी येणार अशी विचारणा झाली.
प्रतीक्षा संपली आहे मित्रांनो.
येतोय मनसुद्ध तुझचा दुसरा सीझन.
होई मन शुद्ध तुझ.